Amravati जिल्ह्यातील दर्यापूर येथे मातंग समाजाच्या वतीने खासदार बळवंत वानखडे यांची भेट घेऊन साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करण्यात आली. दिल्ली येथे सुरू असलेल्या संसदीय पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करण्याची विनंती मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 1 ऑगस्ट 1920 जन्म व 18 जुलै 1969 पुण्यतिथी. कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पथकथा, पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवासवर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारातील लेखन केलेले ख्यातनाम मराठी साहित्यिक होते. अण्णाभाऊंनी महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात आणि रशियासारख्या देशातही पोवाड्यांच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन केले आहे. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याला केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवाची मुहूर्त करावी अशी मागणी करण्यात आली. यासाठी महाविकास आघाडी Amravati जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी लोकसभेमध्ये मातंग समाजाच्या वतीने आवाज उचलावा याकरिता मातंग समाजाचे अनेक कार्यकर्ते यांनी मागणी केली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे महासचिव व युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव सागर कलाने यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना उपस्थित अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय संस्था सहसचिव ईश्वर खंडारे, रमेश पाटोळे, राजू खंडारे, अष्टम जोंधळे, ज्ञानेश्वर वानखडे, तात्यासाहेब खंडारे, श्याम खंडारे, मंगेश कलाने, रमेश खंडारे, पवन खंडारे, नागेश कलाने, रवी तायडे, सागर झाडे, सुरेश वाडसे यासह मातंग समाजाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.